Supriya Sule यांच्यासाठी आमदार Rohit Pawar हे बारामती लोकसभेच्या मैदानात उतरलेले दिसत असून त्यांनी काल खडकवासला विधानसभा मतदारसंघात दौरा काढून महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी चेकमेट टाइम्सशी बोलताना त्यांनी बारामती, Pune, शिरूर आणि नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या अनेक गोष्टींवर चर्चा केली आहे. त्यामध्ये अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या असून आगामी निवडणूक चुरशीची होणार असेच यामधून समोर येत आहे. पाहूयात काय म्हणालेत Rohit Pawar. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
दादा, काय सांगाल, खडकवासल्याचा दौरा चालू आहे, कसा एकूणच रिस्पॉन्स आहे, नागरिकांमधून कशा प्रतिक्रिया येतात, काय सांगाल?
लोकांकडनं फार सकारात्मक प्रतिक्रिया येत आहेत. माझा थोडासा स्वभाव बघितला तर कुठेही थांबतो, लोकांशी चर्चा करतो आणि तिथं चर्चा झाल्यानंतर सगळ्यांचं मत आलं की यंदा तुतारी आपल्याला वाजवायची आहे. त्यामुळे ताईंनी केलेलं काम तसंच ज्या पद्धतीने भाजपने एक कुटुंब आणि पार्टी फोडलं त्याच्याबद्दलचा रोष हा सर्वसामान्य लोकांमध्ये कुठे ना कुठेतरी दिसतोय. आणि दोन हजार एकोणीसला जे काही वातावरण होतं, लोकांची अपेक्षा होती की बी जे पीचं दुसऱ्यांदा जेव्हा टर्म येईल ते लोकांच्या हितासाठी काहीतरी निर्णय घेतील, पण तसं काही होताना दिसत नाही. उलट ज्यांच्याबद्दलच भ्रष्टाचाराचे आरोप केले गेले त्या लोकांना त्यांनी स्वतःच्या पार्टीत घेतलं आणि हे सगळं कुठे ना कुठेतरी इथं दिसतंय. जे काही ठराविक पदाधिकारी दादांबरोबर गेलेले आहेत त्यांच्याबद्दल खूप काही जनमत आहे असं दिसत नाही आणि लोकांनीच आता ही निवडणूक हातात घेतलेली दिसते. आणि जे निष्ठावंत आहेत विचाराला आणि तसंच पक्षाला आणि साहेबांना आणि जे मित्रपक्ष आहे ज्याच्यात शिवसेना आहे, उद्धव ठाकरे साहेबांच्या विचाराने चालणारी काँग्रेस आहे, त्यांनीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य या इलेक्शनमध्ये केलेलं दिसतंय. आता चाळीस दिवस आहेत, अजून वातावरण गरम होईल आणि महाविकास आघाडीच्या आणि ताईंच्या बाजूली, तुतारीच्या बाजूली अजून भक्कम होईल असं वाटतं.
निष्ठावंतांचा विषय निघाला, काही निष्ठावंतांना फोन केले जात आहेत, दमदाटीचा ताईंनी आरोप केला, त्यानंतर तुम्हालाही हे केलं गेलं, त्याच्याबद्दल ताईंनीही पत्र दिलं होतं सुरक्षेसाठी. एकूणच काय वातावरण वाटतंय तुम्हाला?
कसं असतं की जेव्हा लोकांवरचा विश्वास उडून जातो तेव्हा तुम्ही दडपशाहीचा नाही तर सत्तेचा वापर करता. आम्ही सत्याच्या बाजूले आहोत, ते असत्याच्या बाजूले आहेत. ते सरकारमध्ये असल्यामुळे कदाचित दडपशाही करू शकतात, पण शेवटी लोकांवरचा विश्वास उडल्यानंतरच कुठेतरी ते दुसऱ्या मार्गाने जातात आणि ते वातावरण या मतदारसंघामध्ये दिसतंय. तसंच प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये पगारी पन्नास लोकं बाहेरून आणली आहे, एखाद्या कारखान्याची नोकर नोकरी करणारे, आणि त्यांच्या माध्यमातून मग इथं प्रचार केला जाणार आहे. मग याच्यातून एकच दिसतंय, इथं असणारे त्यांच्या कार्यकर्त्यांवर त्यांचा विश्वास राहिला नाही, पदाधिकाऱ्यांवर राहिला नाही, म्हणून नोकरदार लोकांचा वापर ते इथं प्रचारासाठी करत आहेत आणि ही गोष्ट इथं असणाऱ्या लोकांना आवडलेली नाही.
विजय शिवतारेंचं एकूण जे काही प्रकरण झालंय कसं बघता त्याकडे?
त्यांना जे पाहिजे होतं कदाचित ते त्यांनी करून घेतलं, पण ते करत असताना गेल्या दहा दिवसामध्ये जे काही ते दादांबद्दल बोललेले त्याचा तो व्हिडिओ ते डिलीट करू शकत नाही.
त्यामुळे लोकांना कुठंतरी असं वाटत होतं ते खऱ्या अर्थाने लढतील, पण ते काही लढले नाहीत. उलट वाटाघाटी करून काहीतरी डीलच झाली असावी असं वाटतंय आणि याच्यामध्ये त्यांनी त्यांचं नाव खराब केलं. पण शेवटी ते जे काही दादांना दादांबद्दल बोलत होते तो तरी व्हिडिओ लोकांपर्यंत आता पोचलेला आहे.
आता जामखेड मतदारसंघाबद्दल एक दोन प्रश्न होते की जो नगर जामखेड रोड आहे त्याचं काम खूपच दिरंगाईने चालू आहे, नागरिकांच्या खूप मोठ्या तक्रारी येत आहेत. आता लग्न सराई आहे, सुट्ट्या लागणार आहेत शाळांना.
मतदारसंघामध्ये खास दोन प्रमुख जे रोड होते, ज्याच्यामध्ये सोलापूर नगर हा आपण पाठपुरावा केला, तो मार्गी लागला, कामही झालं. त्याच्याचबरोबर जामखेड ते आपलं श्रीगोंदा तोही रोड प्रलंबित होता, तो आपण मार्गी लावला. जामखेड शहर ते बीड बॉर्डर तोही मार्गी लावला. आता राहिला प्रश्न जामखेडपासून नगरपर्यंत, त्याबद्दलचा फॉलोअप चालला आहे, निधी पडला आहे, पण काम कॉन्ट्रॅक्टर स्लो करतं. त्याबद्दलची बैठक ही अधिकाऱ्यांबरोबर घेतली होती, चर्चाही झाली होती. हे करूनसुद्धा खूप काम स्लो चाललं आहे आणि एक टप्पा झाला की दुसरा टप्पा खराब होतो, तो नीट केला की पहिला टप्पा खराब होतो. त्यामुळे आम्ही त्यांना सांगतो एका टप्प्यातच पूर्ण लांबी तुम्ही घ्यावी. आता त्याबद्दल एक प्रस्ताव हा गडकरी साहेबांना पाठवलेला आहे. आता त्यावेळेस कोण मंत्री असतात, कारण सत्ता तर बी जे पीची येणार नाही, ते आपल्याला बघून तो नक्कीच मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
कोर्टी आळसुंदे, आळसुंदे कर्जत, आळसुंदे राशीन या रस्त्याचं काम निकृष्ट झालंय यापूर्वी जे झालंय ते आणि आता जे झालंय ते म्हणजे खूपच खराब परिस्थिती आहे, त्याबद्दल नागरिकांच्या तक्रारी आहेत.
दोन हजार अठरामध्ये म्हणजे मी आमदार होण्याच्या पूर्वी ते काम दिलं होतं, ते काम त्यावेळेस झालं होतं, पण ते काही नीट झालेलं नाही. पण आम्ही मग तो रोड आता पी एम जसवायमध्ये, त्याच्याचबरोबर आता पी डब्ल्यू डीमध्ये सुद्धा रोड प्रस्तावित केलेला आहे. त्यामुळे आत्ता जे काम होईल ते चांगलं होईल आणि पूर्णपणे जसं मतदारसंघामध्ये पूर्वीपेक्षा आत्ता जी कामं चांगली झाली त्याच पद्धतीची कामं या रोडच्या बाबतीत होताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
राम शिंदेंनी एम I D सीचा मुद्दा ओढून जाऊन आणला, त्याच्या बाबतीत डबल मिनिंग प्रतिक्रिया जामखेडमध्ये उठताना दिसत आहेत. काही जण बाजूने आहेत, काही जण विरोधात आहेत, त्याबद्दल काय?
एक तर जे विरोधात आहेत ते योग्यच विरोध करतात असं माझं मत आहे, कारण ती जागा योग्य नाही. दुसरा, जे बाजूले त्यांना कळलंच नाही की तिथं गेम कसा झाला आहे. तिथं सगळं जे आहे ते कुठंतरी तात्पुरती मान्यता तिथं दिलेली आहे. फॉरेस्टचा परवानगी घ्यावी लागेल, विविध ऑर्गनायझेशन्स ज्या काही संस्था असतात, ज्या सरकारी असतात त्यांच्या एन ओ सी दिल्या जातील, सर्वे केला जाईल. आपण जी एम I D C पाटेगावला जी प्रस्तावित केली होती त्याचा सर्वे हा झालेला आहे, एन ओ सी मिळालेली आहे. त्यामुळे सगळ्या परवानग्या असतानासुद्धा त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आणि त्याच्याचबरोबर ती जी M I D C Ram शिंदेंनी propose केली त्यात तर खूप मोठा घोळ आहे, पण तो मी आज सांगणार नाही. त्याच्याबद्दलचे डिटेल्स पुढच्या आठवड्यात मी पत्रकार परिषद घेऊन लोकांसमोर नक्कीच आणेल.
जामखेडमध्ये तुम्हाला आता लोकसभेचा प्रचार करावा लागणार आहे.
आहे आता इथं अंदाज आहे की कोण आपल्याला आपल्याच्या विरोधात बसणार आहेत आणि आता ताईंचा प्रचार आता प दहा दिवस तो संपून मग नगरमध्ये जाऊन दक्षिणचा प्रचार तिथं करणार आहोत आणि त्याच्याचबरोबर अमोल कोल्हेंचा असेल आणि इतरही सर्व जे आपले उमेदवार आहेत जिथं कुठं लागेल तिथं तो प्रचार करायचा आहे. पण बारामतीमध्ये लोकांची मागणी आहे की कुठंतरी आपल्याला लीड तीन लाखावर न्यायचं आहे, त्यासाठी तुम्ही यावं म्हणून कार्यकर्ता म्हणून इथं मी आलेलो आहे.
तर जामखेडला जे आता तुमचे टँकर चालू होते, आता टँकरचं शॉर्टेज झाले, लोक पाण्याचं जरा ओरड होत झाली आणि चारा छावण्यांचा पण भविष्यात लागू शकतात असंही जरा शेतकरी वर्गातून बोललो.
नाही, कर्जत जामखेडमध्ये विकास काही संस्था आहेत ज्या आमच्या परिचयाच्या विकास संस्थामध्ये काही सामाजिक काम करणारे संस्था आहेत, आपला विचार चालणारे, त्यांच्याकडनं आपण कर्जत आणि जामखेडमध्ये नव्वद टँकर हे चालू आहेत. ते टँकर चालू असतात, सरकारकडनं फक्त पंधरा टँकर चालू आहेत. आम्ही सरकारला बोलतो की तुम्ही टँकर वाढवा, तर पण ते वाढवत नाहीत. मग कुठंतरी राजकीय दबावाखाली एक पत्र कुठलं तरी दिलं होतं आणि मग पत्र दिल्यानंतर आम्हाला असं वाटलं की ठीक आहे, थोड्या दिवस आपल्याला बंद करावे लागतील का काय, पण नव्वद का जे टँकर आपण स्वतः चालू केलेले आहेत सरकारची मदत नसताना, ते बंद केल्यानंतर तिथं असं लोकांचे हाल झाले. आणि मग आता काय कारवाई करायची ती माझ्यावर करा, पण माझ्या मतदारसंघातल्या जनतेला मी तहानलेलं सोडणार नाही. तिथं ते टँकर परत एकदा आम्ही सर्वांनी मिळून सुरू केलेले आहेत.
बारामती रुपाली चाकणकरांनी एक व्हिडिओ व्हायरल केला, ताईंवर टीका करताना दिसतात, काय सांगाल?
नाही, आता ठीक आहे, मी खडकवासल्यामध्ये आलो आहे. ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेतलं आहे ते लोकसभेसाठी उभे राहणार नाहीत, विधानसभेसाठी उभे राहणार नाहीत, कॉर्पोरेशनसाठी कदाचित ते उभे राहतील. ते इलेक्शन जेव्हा येईल त्याच्यावर त्यांच्यावर टीका करेल. त्यामुळे ज्यांना साहेबांनी ताकद दिली, ज्यांना पद देत असताना साहेबांनी ते पद दिलं, हे देऊनसुद्धा ते अशा लेवलला आणि ते सुद्धा खालच्या लेवलला आता बोलत असताना आज आपण पुरोगामी महाराष्ट्र आहे, त्याच्यामध्ये महिलांना मान देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. तुम्ही महिला आयोगाचे प्रमुख आहात आणि तिथं बोलत असताना सासूरवाडी, माहेर याबद्दल तुम्ही तिथं बोलून कुठंतरी महिलांची मर्यादा ही कमी करत आहात, कुठंतरी भेदभाव करण्याचा प्रयत्न तिथं करत आहात. त्यामुळे हे त्यांना शोभणारं नव्हतं, पण ठीक आहे, त्यांच्यावर जास्त बोलून मी तुमचाही वेळ घेणार नाही. पण कॉर्पोरेशनचं इलेक्शन जेव्हा त्यांचं येईल त्यावेळेस बघूया ते काय करतात.
दादा, एकच प्रश्न, बारामती लोकसभा मतदारसंघात आपण ज्यावेळेस पाहतो तर खडकवासल्यात ताईंच्या मताधिक्य घटतं आणि बारामतीत वाढत होतं, तर आता हे कसं नियोजन करणार? कारण आता बारामतीत दोन गट,
नाही, बारामतीला आहे तसंच ठेव ठेवलं जाईल, तेवढं ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल लोकात जाऊन. आणि खडकवासला तुम्हाला आश्चर्य वाटेल असा एक प्रतिसाद लोकांकडनं मिळत आहे. जे काही मायनस पन्नास साठ हजार त्यावेळेस होतं दोन हजार एकोणीसला, त्याला वेगळं कारण होतं, पण आत्ता प्लस पन्नास हजाराच्या पुढं ते जाऊ शकतं. आणि तशी तसा एक वातावरण इथं आल्यानंतर लोकांशी बोलल्यानंतर भेटल्यानंतर कुठेतरी जाणवतं.
खडकवासल्यात आता आपण आहोत, म्हणून खडकवासल्यात शिवसेनेचे दोन गट झाले, शिंदे गटापेक्षा उद्धव ठाकरे गटाकडे जास्त कार्यकर्ते आहेत, यांचा कितपत तुम्हाला सपोर्ट म्हणजे किंवा काँग्रेसचा काँग्रेसचा
दिसतोय, सगळीकडे दिसतोय. उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी शिवसेना आहे त्यांचा प्रचार ऑलरेडी सुरू झालेला आहे. ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तर पूर्ण गावं त्यांनी संपून टाकलेली आहेत. त्यांच्याबरोबर आदरणीय पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते फिरलेले आहेत. शहरामध्ये बुदा बूथवर जास्त लक्ष दिलेलं आहे आणि तिथं सुद्धा आपल्याला हे सर्व मित्रपक्ष खूप मनापासून काम करताना दिसत आहेत. फक्त काळ जरा जास्त असल्यामुळे, चाळीस दिवसाचा प्रचार तिथं असल्यामुळे लोकांचं असं थोडंसं मत आहे की हळूहळू आपण वातावरण गरम करू. पण एक आहे की इथं लोकांनीच भूमिका आता तुतारीच्या बाजूने घेतल्यामुळे कार्यकर्तेसुद्धा प्रेरित झालेले आहेत. त्यांना फोन येतो, धमकी येते, पण हे स्वाभिमानी कार्यकर्ते हे घाबरणारे कुठेही नाहीत.
एक साधा छोटासा प्रश्न, विधानसभेत आम्ही उद्धव आदित्य ठाकरे आणि विश्वजित कदम या तिघांची तुमची मैत्री आम्ही बघितली. आता निवडणुकीच्या काळात कधी संपर्क होतोय, काय गप्पा होत आहेत किंवा अशी म्हणजे?
गप्पा होतील नाही होतील मला माहीत नाही, पण प्रचार नक्कीच एकत्र आम्ही करू आणि लवकरच तुम्हाला ते दिसेल. जे काही शेड्यूल केलं जाईल त्याच्यामध्ये तेही असतील, आम्ही असू आणि काँग्रेसचे मोठे मोठे आणि नवा नवीन कार्यकर्तेसुद्धा, पदाधिकारी नाही तर नेते त्याच्यामध्ये सामील असतील प्रचार सभेमध्ये.
एक प्रश्न राहिला थोडासा. आता एक कुणकुण येते की अजून उमेदवारी अठ्ठावीस तारखेला दादांचे उमेदवार घोषित होणार होते, उमेदवार घोषित झालेले नाहीत. सुनेत्रा पवार या कमळाच्या चिन्हावर लढणार अशा चर्चा चालू झाल्या.
आता पूर्वीपासून आमचं मत हेच आहे की भाजपला हेच गोष्ट पाहिजे की लोकसभेला, मला माहीत नाही लोकसभेला होईल की नाही, पण विधानसभेला नक्कीच त्यांचे बहुतांश उमेदवार नाही तर सगळेच उमेदवार हे भाजपच्या चिन्हावर लढतील अशी परिस्थिती येऊ शकते. आत्तासुद्धा त्यांना जे चिन्ह आहे ते कंडिशनल आहे. तिथं कोर्टाने सांगितलेलं आहे तुम्ही आत्ता लोकसभेपुरते वापरू शकता, पण कोर्टाचा निकाल जो कुठला असेल तो तुम्हाला स्वीकारावा लागेल अशी कंडिशन त्यांना टाकली. लक्षद्वीपला तर वापरूच नका असं सांगितलं. कदाचित आजचं वातावरण बघता ते माघार घेत भाजपबरोबर तरी चिन्ह लढवलं जाईल का कसं, खरं तो त्यांचा त्यांचा विषय, त्या खोलात आम्ही काही गेलो नाही. आमचा उमेदवाराला ताकद देत आम्ही सर्वजण प्रचार करत आहोत.